हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. थंडीमध्येही उन्हाळा लागणे, लघवी करताना आग होणे, जळजळ होणे यासारखा त्रास जर तुम्हाला होत असेल तर त्यामागे शरीरातील वाढलेली उष्णता हे एक मुख्य कारण असू शकतं. थंडी असली तरी शरीरामध्ये पाण्याची कमतरता झाल्यास किंवा इतर काही कारणांमुळे हा त्रास तुम्हाला होऊ शकतो. मग यावरती काही घरगुती आणि काही सामान्य उपाय आहेत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिला, पाण्याची मात्रा वाढवा. हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे. भरपूर पाणी प्या. दिवसातून किमान 3 ते 4 लिटर पाणी प्या, जेणेकरून शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातील आणि लघवीतील आम्लता म्हणजेच ॲसिडिटी कमी होईल. केवळ पाणीच नाही तर काही थंड पेय आहेत, ते तुम्ही घेऊ शकता, जसं की नारळ पाणी. हे शरीर थंड ठेवतं आणि हायड्रेटसुद्धा ठेवतं. त्यानंतर लिंबू सरबत. लिंबू सरबत किंवा ताकामध्ये तुम्ही चिमूटभर खाण्याचा सोडा आणि मीठ टाकल्यास जळजळ कमी होण्यास मदत होते. ताक असेल किंवा लस्सी असेल, यामध्ये जिरे, धनेपूड टाकून ताक प्यायल्यास पोटातील उष्णता कमी होते. कैरीचं पन्ह, कोकम सरबत, सब्जा घातलेलं पाणी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर कलिंगड, काकडी, द्राक्ष यासारखी फळे आणि भाज्या तुम्ही घ्या. त्यानंतर आपण पाहणार आहोत काही नैसर्गिक उपाय, जसं की 1 चमचा खडी साखरेची पूड आणि 1 चमचा बडीशेप हे एक ग्लासभर पाण्यामध्ये रात्रभर भिजत ठेवा. सकाळी हे पाणी गाळून प्या, यामुळे तुमचा त्रास कमी होईल. गुलकंद खाल्ल्याने उष्णता कमी होण्यास मदत होते. त्यानंतर रात्री मातीच्या मटक्यामध्ये खडीसाखर, धने आणि सब्जाचे बी पाण्यामध्ये भिजत ठेवा. सकाळी उठल्यानंतर ते पाणी गाळून प्या, याने तुम्हाला फार फायदा होईल. त्यानंतर यासाठी तुम्हाला आहारामध्ये काही बदल करावे लागतील, जसं की खूप मसालेदार तिखट पदार्थ, चहा कॉफी जर जास्त प्रमाणात घेत असाल तर ते कमी करा. अल्कोहोलचं सेवन टाळा. आहारामध्ये तुम्ही व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असलेली फळं घ्या, जसं की संत्री असेल, मोसंबी असेल. फायबरयुक्त पदार्थांचा समावेश करा. आणि जर हे सगळे उपाय करून सुद्धा तुम्हाला हा त्रास अजिबात कमी होत नसेल किंवा तुम्हाला काही लक्षणं आढळत असतील तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण थंडीमध्ये उन्हाळे लागण्यामागे इतर वैद्यकीय कारणंसुद्धा असू शकतात, जसं की युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन असू शकतं, किडनी स्टोन असेल किंवा काही इतर कोणताही गंभीर आजार असू शकतो, थायरॉइड असेल किंवा मधुमेह यासारख्या आजारामध्ये सुद्धा उन्हाळे लागतात किंवा काही औषधाचे दुष्परिणाम झालेले असतील. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.